मन मंदिरा गजर भक्तीचा.
केले रामा जनार्दनी. प्रगट गुह्य होत ते प्रगट केलं माझ्या ज्ञानोबारायाने. माणसाला गुह्य आवडत आहे का प्रगट आवडत आहे? बाबा आ कसं आवडत आहे? प्रगट. गुह्य आवडत आहे का झाकून ठेवलेलं आवडत आहे का उघड केलेलं? झाकलेलं आवडत नाही माणसाला, उघड करून म्हणायचे. त्याच्यामुळं संतांनी काय केलं, झाकलेलं काय केलं? अहो एवढंच नाही, संस्कृत असलेलं काय केलं?
केलीस मराठी गीता गीता देवी केलीस मराठी गीता देवी, केलीस मराठी गीता देवी. संस्कृताची गाठी उघडोनी ज्ञान दृष्टी,
संस्कृताची गाठी उघडून ज्ञान दृष्टी
संस्कृताची गाठी उघडोनी ज्ञान दृष्टी,
केलीस मराठी गीता
गीता देवी मराठी
असे प्रमाण द्यायला माणसं पाहिजेत महाराज. संस्कृताची गाठी उघडून ज्ञानदृष्टी केलीस मराठी गीता देवी हो, केली स मराठी गीता देवी. आणि कोणी केली? कोणी? मग आज कोणी केली? अहो ज्ञानेश्वर महाराजांनी केली महाराज. हा, ग्रंथ ज्ञानेश्वरी केला पण गीतेचाच अर्थ काढला. ग्रंथ शोधोनिया अर्थ जो काढिला,
ग्रंथ शोधनिया अर्थ जो काढिला,
गीता शोधोनिया अर्थ जो काढिला,
ग्रंथ शोधनिया अर्थ जो काढिला,
ग्रंथ तो निर्मिला ज्ञान देवी.
ग्रंथ तो निर्मिला ज्ञानदेवी, ग्रंथ तो निर्मिला ज्ञानदेवी.
जे झाकलेलं होतं ते उघडं केलं. कोणी केलं? आ हा, आणि संप्रदायामध्ये झाकून काहीच नाही, सगळं आपलं कसलंय. आपला मंत्र बी कान फुके आहे का? हा, उघडा मंत्र जाना राम
रामकृष्ण म्हणा, उघडा मंत्र जाना रामकृष्ण म्हणा, प्रधाना रामकृष्ण म्हणा,
तुटती यातना गर्भवास.
चुकती यातना गर्भवास.
आणि जे झाकलेलं असतं त्याची माणसाला भीती वाटते, उघडे त्याची भीती आहे का? पहिली एक मन होती कोणती? चोरीचा मामला, हळूहळू हा, जे झाकलेलं आहे संतांनी झाकून काही ठेवलं नाही, आणि त्यातली त्याला पहिलं काम केलं ते ज्ञानोबरायांनी. काही झाकून ठेवलं, प्रगट गुह्य बोले, बाकीच्या लोकांना मिळणार नकळ्याची विषय अंधा, म्हणून काय केलं, उघड बोलिलो. पहिली क्रांती केली माझ्या ज्ञानोबरायांनी आणि सगळ्या जातीतल्या लोकांना परमार्थात येण्याची परवानगी दिली. कोणी? पहिला अभंग लिहायला लावला महार जातीतल्या माणसाला, प्रसिद्ध अभंग. अवघा रंग एक झाला,
क्या बात है,
रंगी रंगला,
क्या बात है.
अवघा रंग सगळ्या महाराज चोखोबरायचा अभंग आहे, सगळ्याचे अभंग आहे. सिटी वाज देऊ नका महाराज. ज्ञानोबरायची क्रांती. आणि आज सप्ताहिक ज्ञानोबरायच्या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त सिनेमा पहिली क्रांती जर कोणी केली, बरोबर ना? हा, ज्ञानोबरायची पहिली जगातली क्रांती कोणाची? ज्ञानोबरायची. आणि ज्ञानोबरायचं ज्या संतांनी वर्णन केलेलं नाही त्या संतांचा अभंग आज सुद्धा कीर्तनाला घ्यायला जमत. कबीरदास महाराजचा अभंग कीर्तनाला घ्यायला जमत नाही, याचं कारणच आहे कबीरदास महाराजांनी ज्ञानोबरायचं वर्णनच केलं नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून कबीरदास महाराजाचे दोहे सुद्धा जे कीर्तनकार कीर्तनात म्हणतात का लोक, ती सुद्धा ऐकत नाही. ज्या संतांनी ज्ञानोबरायला मान्य केलं नाही त्याला वारकरी संप्रदाय मान्य करीत नाही. कारण सगळ्या संतांनी सेवा कोणाची केली? ज्ञानोबरायची. सेविती साधू संत. आणि हे जागराचा दिवस, आजचं मागणीचा दिवस. आजच्या दिवशी मागायचं असतं आणि मागण्याचा अधिकार त्याला असतो ज्याच्या जीवनात सेवा असते. ज्याला प्रसाद खायचा त्यांनी चवीचा विचार करायचा नसतो, ज्याला कीर्तन ऐकायचं त्यांनी जागेचा विचार करायचा नसतो, आणि ज्याला सेवा करायची त्यांनी घडीचा विचार करायचा नसतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
मागायचा अधिकार त्याला ज्याच्या जीवनात सेवा आहे. त्यांनी सात दिवस एक दिवस सेवा केली, तीन दिवसाचा सप्ताह आहे, दोन दिवस सेवा केली, त्याला मागण्याचा काल्याला अधिकार आहे. आणि सेवा नाही महाराज म्हणले मागायला बिनलाज आहे.
तया फजित खोरा लाज नाही, तया फजित खोरा लाज नाही.
तया फजित खोरा लाज नाही, तया फजित खोरा लाज नाही.
हो न करीत मागत मुशारा, हो न करीत सेवा मागत मुशारा,
न करिता सेवा ए तया फजित घोरा लाज
तया फजित खोरा लाज नाही, तया फजित खोरा लाज नाही.
खोरा लाज नाही,
आ
काय प्रमाणे न करिता सेवा आणि मागवतो मुशारा. महाराज म्हणले तया फजित खोरा लाज नाही. कीर्तनकाराने पैसे घेऊ नका, घ्यावा पण काहीतरी काय करावा, सेवा करावा, सेवा करून घ्यावा, कोणाचं फुकट खाऊ नाही. चाकरी वाचून खाणे अनुचित वतन,
झाले अनुचित वचन, झाले अनुचित वचन, वाटून झाले अनुचित वचन,
झाले अनुचित वचन,
झाले अनुचित वचन,
चाकरी वाचून
झाले अनेक वचन,
एक दोन तीन
सागरी वाचून झाले अनेक वचन, झाले अनुचित वचन, झाले अनेक वचन,
वा वा जय हो.
वाचून नाही अनुचित वचन,
हो नाही अनुचित वचन,
नाही अनुचित
वचन.
काय प्रमाण आहेत महाराज, कशाला बी प्रमाण आहे, फक्त माणसाने वाचिलं पाहिजे. आता आमचे तुळशीराम महाराज म्हणले डोकं खाजिलं त्याला बी प्रमाण. महाराज संतांनी वाङ्मयच असलं करून ठेवलंय महाराज, पण काय करावं, पांचट ऐकायची सवय लागली आणि पांचट म्हणायची सवय लागली. काय भजन म्हणतात महाराज काय काय माणसं. परवा दिवशी एक भजन ऐकू आलं मला, पार्वती महादेव संन्यासीन बाई कसा झाला गणपती. आता काय आणून घ्यावा का महाराज, वाजित नाहीत लोक, चांगल्याची सवयच राहिली नाही महाराज. आणि एकदा वाईटाची सवय लागली ना, वाईटच माणसाला आवडत नाही महाराज. आज बी अध्यात्म सांगून बघा महाराज, लोक असे झोपलेवणी करतात. आणि जरासा फवार हा ना, विनोदाची कथा गोड वाटे,
गोड वाटे
विनोदाची कथा गोड वाटे.
विनोदाची कथा गोड वाटे, विनोदाची कथा गोड वाटे.
देवाचे चरित्र नावडे सर्वाला, पण विनोदाची कथा गोड लागे. पापिया चांडाळा हरिकथा नावडे, विषय आवडे गाणे त्याला.
विषयावडे गाणे त्याला, विषयावडे गाणे त्याला.
ओ अरे घ्यावा देवाकून मागावा देवाला, पण सेवा करावा. मागितलंच नाही तर मिळत लागणार नाही. चावल्याशिवाय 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 चौकळत नाही. <laughs> बाबा चावल्याशिवाय गिळत नाही, ऐकल्याशिवाय कळत नाही, आणि मागितल्याशिवाय मग बघा, चावल्याशिवाय जर गिळत नसेल तर चावलंच पाहिजे, ऐकल्याशिवाय जर कळत नसेल तर ऐकलंच पाहिजे, आणि मागितल्याशिवाय जर मिळत नसेल तर मागितलंच पाहिजे. पण सेवा करून मागायचं, दान कोणाचं फुकट घ्यायचं नाही. तू का म्हणे दान
सेवा घेतला वाचून, सेवा घेतला वाचून,
तुका म्हणे दान घेतल्या मागून, सेवा घेतल्या मागून, सेवा घेतल्या मागून.
तुका म्हणे दान, सेवा घेतला वाचून, सेवा घेतला वाचून, सेवा घेतला वाचून.
क्या बात है. तुका म्हणे दान, सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्या वाचून.
वा तुका.
मन मंदिरा गजर भक्तीचा.